सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं वारं वाहत असताना कोडोली ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेत झालंच पाहिजे हा विषय पुन्हा एकदा नव्यानं ऐरणीवरती आला आहे. याबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी या नात्यानं आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्यासमवेत शिष्टमंडळानं देखील चर्चा चालवल्या आहेत. सध्या कोडोली गाव झपाट्यानं वाढत चाललं आहे. यामध्ये मूळ गावासह विविध नगरं, हाऊसिंग सोसायट्या, रेसिडेन्सी कॉलन्या तसेच वारणानगरसारख्या निर्माण झालेल्या औद्योगिक वसाहतींचा कोडोली गावामध्ये समावेश आहे. यामुळं गावचा दिवसेंदिवस विस्तार होताना दिसून येत आहे. अजून देखील भविष्यामध्ये ही विस्तार शक्यता भरपूर वाढण्याची शक्यता आहे. कोडोली हे आता गाव राहिलं नसून ते शहर बनलं आहे. कोडोलीला नगरपालिका व्हावी यासाठी यापूर्वी देखील एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला तत्कालीन दिवंगत माजी आमदार यशवंत एकनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठा उठाव झाला होता. आजवर ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत एकोणीसशे ब्याण्णवपासून कोडोली ग्रामपंचायतीचे नगरपालिकेत रूपांतर करण्याबाबतचे अनेक वेळा ठराव झाले आहेत, परंतु ही बाब न्यायप्रविष्ट बनली असल्यानं आजवर या विषयाच्या संदर्भात कसलाही आदेश प्राप्त झालेला नाही. त्यामुळं नगरपालिकेचं आज अखेर घोंगडं भिजत पडलं आहे. नगरपालिकेमुळं वेगवेगळे वाढीव कर लागणार आहेत. घरफाळा देखील वाढला जाण्याची शक्यता आहे. हे जर खरं असलं तरी वाढीव विविध कर आणि घरफाळा किती लावायचा की ग्रामपंचायतीप्रमाणे घरफाळा आकारायचा याचे सर्वाधिकार आपणाकडे ठेवून नगरपालिका मंजूर करून घ्यायला हरकत नाही, अशी देखील चर्चा सध्या ऐकायला मिळते. नगरपालिकेला मिळणारा फंड आणि निधी ग्रामपंचायतीच्या तिप्पट स्वरूपाचा भरीव निधी मिळणार आहे. त्यामुळे गावच्या विकासाला मोठी चालना मिळणार आहे. गावची वाढती लोकसंख्या आणि लोकांच्या वाढत्या मूलभूत गरजा व सोयीसुविधा पूर्ण करण्यासाठी ग्रामपंचायतीचा निधी अपुरा पडत आहे. वाढता विस्तार लक्षात घेता सध्या कोडोली नगरपालिकेचा मुद्दा चांगलाच ऐरणीवर आला आहे. TV NXT मराठीसाठी वारणानगरहून बाबासो कावळे.